Audio Jungle. Audio Jungle.
लोकसभेच्या निवडणूक पार्श्वभूमीवर मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी मतदान जागृतीकरिता मतदान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषद शाळा सुरगाणा नंबर एक दोन पोस्ट बेसिक आश्रमशाळा सुरगाणा, नूतन विद्या मंदिर सुरगाणा या शाळेतील विद्यार्थी, शिक्षक सहभागी झाले होते. रॅलीचे आयोजन भदर भदर रस्ता, मेन रोड, बाजार गल्ली, होळी चौक, पोलीस ठाणे, पंचायत समिती, तेली गल्ली, गांधीनगर या मार्गे रॅली काढण्यात आली. हातात मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, चला मतदान करूया, देशाची प्रगती करूया, एक दोन तीन चार मतदारांचा जय जयकार अशा घोषवाक्यांचे फलक घेऊन घोषणा देत रॅली काढण्यात आली. यामध्ये गटशिक्षण अधिकारी दिलीप नाईकवाडे, विस्तार अधिकारी नरेंद्र कौ कचवे, मुख्याध्यापक सोमनाथ भोये, सुरेश जाधव, शिक्षक रतन चौधरी, सुधाकर भोये, पांडुरंग वाघमारे, चंदर चौधरी, कमल पवार, भारती राऊत, भारती ठाकरे, सुनंदा गायकवाड, नाथ देशमुख, यशवंत देशमुख आदी उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूजसाठी रतन चौधरी, सुरगाणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.